आई लवकर चाल, लवकर चाल, शांता काकूला बोलवू ना. हां, आज माझा बड्डे आहे ना, आज संध्याकाळी माझ्या बड्डेला या. हां, असं सांगून शांता काकूला चाल ना, चाल ना. पिंके एवढी घाई नको करू ना. हां, तुझ्या बड्डे आहे ना, माहीत आहे ना. शांता काकूलाच बोलवायला आली मी. शांता काकू चिवडा बनवून देईन ना. हां, शांता काकूलाच सांगायला आलो. थांब ना, धीर धर ना थोडा. नाही नाही, चाल लवकर चाल. शांता काकू, शांता काकू. बाई बाई, हे पिंकी थोडा धीर नाही धरू राहिली. चाल शांता काकूला आवाज देऊ. हो चाल चाल. शांता काकू, ओ शांता काकू, या ना इकडे, मग बड्डे ना, द्या ना. तुम्हाला माझ्या बड्डेचं सांगायला आली मी, बोलवायला आली ना, या ना लवकर. <laughs> माय लेकरं बड्डे असले की लस खुश राहतात ना, माय लस खुश राहतात. आज मा बड्डे आहे, आज मा बड्डे आहे. हां, सकाळपासून नांदी लागेल नाही आल्या. शांता काकू, ओ शांता काकू. काय नाही, शांता काकू आवाजही नाही देऊ राहिली. येते ना पिंके, कामात असेल शांता काकू. शांताबाई, ओ शांताबाई. नाही नाही पिंके, गीता, बापा तुम्ही दोघे माले की सकाळी सकाळी कशा काय बापा मा घरी? कोण पिंकी आज शाळेत नाही गेली का? आता नाही बाई शांताबाई, काय सांगू तुले, या पोरीने पूर्ण माझा दिमाग खराब करून ठेवलेला आहे बाई सकाळपासून. काऊन? ते म्हणते आता सांग म्हणते, माझ्या संध्याकाळी बड्डे आहे ना, आता सांग म्हणते सराईले, सराईले सांगीन म्हणते मा बड्डेसाठी मी, आणि मग शाळेत जाईन म्हणते. आता नाही बाई, हो का बा? हो शांता काकू, संध्याकाळी मा बड्डेला या बरं तुम्ही. हां, मा बड्डेला या आणि माझ्यासाठी चांगलं मोठं गिफ्ट बी आणसान. हां, गिफ्ट घेऊन येसान. <laughs> हो हो पिंकी, हो गिफ्ट घेऊन ये. आणि विवांस कुठे आहे? विवांसले बी घेऊन येसान. हो हो, त्याला बी घेऊन ये. शांताबाई, मी काय म्हणत होती, संध्याकाळी बड्डे आहे ना पिंकीचा, तू चिवडा लय चांगली बनवतं, तर चिवडा बनवून देशील का मला? बरं बरं, चिवडा बनवायचा आहे का? येतो ना, कधी येतो मग? ये ना मग दोन तीन वाजता. बरं बरं, चिवड्यासाठी कांदे गी कापून ठेवले? हो, कांदे गी कापून ठेवले मी ना, पण आता ऊन नाही तर पुरवली ना बरोबर, तर आता ते काही उन्हात काही ठेवणं नाही झाले, तर पंख्याखाली तसे सुकायला टाकले. बरं बरं ठीक आहे. काय काय बनवलं तर बड्डेत मी? काही नाही, मोठची उसळ बनवतो म्हटलं, चिवडा बनवतो आणि जिलेबी आणि केक. बरं बरं, येतो ना मग मी, चिवडा बनवून द्यायला येतो. शांता काकू आठवणी नाही सांग बरं, आठवणी नाही सांग. हो ना पिंकी, इन आठवणी नाही. चल शांताबाई, हां अजून घरी जायचं आहे मला सांगायला, तशी पोरगी शाळेतच नाही जाईल. तेच तर म्हटलं माय, एवढ्या सकाळी सकाळी दोघी मायले की कशा काय आल्या तो. हे पिंकी इले म्हटलं मी सांगून देईन, तू जाय शाळेत नाही, मी सांगून देईन सरायले. पण कायची ऐकते पोरगी? हां, कायची ऐकते? पिंकी चॉकलेट गिकलेट घेऊन चालली मग आता? हां, शाळेत नाही लेकरायला वाटायला? हो ना शांता काकू, लय मोठं चॉकलेट घेऊन चालली मी. हां, माझ्या वर्गातल्या पुऱ्या लेकरायला चॉकलेट वाटीन मी. <laughs> बरं बरं ठीक आहे, या मग शांता काकू, आणि माझ्यासाठी गिफ्ट हां आणसा ना. हो हो पिंकी, घेऊन ये गिफ्ट बी घेऊन ये. चला चाल, कृष्णाच्या इथं जायचं आहे, मनूच्या इथं जायचं आहे, आरुषीच्या इथं जायचं आहे, लजनाच्या इथं जायचं आहे आपल्याला सांगायला. चाल लवकर चाल. बरं बरं माय, चाल लवकर चाल. चल मग शांताबाई, येतो आम्ही. हो हो या या. ये मग चिवडा बनवून द्याले. हो येतो मी, येतो. चल पिंकी. होय चाल चाल.
माय लेकराचा बड्डे असला ना तर लेकरं लयच खुश राहतात ना, माय लयच खुश राहतात बड्डेच्या दिवशी. अरे बड्डेहून मला आठवण आली. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. अं, मी काय म्हणून राहिली मित्रांनो, आज आहे ना माझ्या मुलीचा बड्डे आहे. हे बघा मित्रांनो, मी वरती फोटो दिलेला आहे. हिचं नाव माही आहे, ही माझी मुलगी आहे आणि आज हिचाच बड्डे आहे. तर तुम्ही सर्व आज माझी बहीण भाऊ आज माझ्या मुलीला तिच्या बड्डेच्या निमित्ताने आपला आशीर्वाद द्या. काय सांगू बाप्पा आता तुम्हाला, तिचा बड्डे आहे ना तर सकाळपासून माझ्या मागं लागलेली आहे ते. आज माझा बड्डे आहे, तुझ्या व्हिडिओमध्ये तू सर्वांना सांगशील. हां, हे सरट लावून ठेवली तिनं, म्हणून तुम्हाला सांगत आहो मी. तर तिच्या बड्डेच्या निमित्तानं तिला तुमचा आशीर्वाद द्या बस. चला तर मग हां, पाहत राहा समोर व्हिडिओ. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करणं विसरू नका. चला बाप्पा, मला पिंकीच्या बड्डेला जायचं आहे. तिच्या मायनं सांगितलं की चिवडा बनवून देशील म्हणून, तर तिच्या घरी चिवडाही बनवायला जायचं आहे. काय माय बाई, हां काय करावं माणसाचं काही समजत नाही मला. काल रात्री मी ताईला विचारलं, तुम्ही तर शिवलाल भाऊला भेटायला नव्हते गेले, तुम्ही तर दुसऱ्याच कोणाला भेटायला गेले होते. हां, शिवलाल भाऊ तर घरी आले होते तुम तुम्हाला विचारत विचारत. हां, मी ना एवढं विचारलं त्या माणसाला, पण माया प्रश्नाचं उत्तर नाही दिलं ताईनं. हां, म्हणे म्हणलं झोप येऊ राहिली म्हणे, मला झोपायचं आहे म्हणे, मी थकलो म्हणे. हां, असे म्हणत होते. मा प्रश्नाचं उत्तरच नाही दिलं ताईनं. कुठं गेले होते, काय गेले होते, दवाखान्यात कोणाला भेटायला गेले होते, दवाखान्यात गेले होते तर मग खोटं काऊन बोलले शिवलाल भाऊला भेटायला चाललो. खूप साऱ्या गोष्टी आहे. हां, पण उत्तर मला एकाही गोष्टीत देत नाहीत ते, एकाही गोष्टीचं उत्तर नाही देत. आज तर काही हो, आज येऊ दे ताईले, विचारल्याशिवाय तर राहतच नाही मी.
अरे घरात तर कोणीच नाही दिसू मध्ये. सोनू,
आले हे.
कोणी आहे का नाही घरात?
हा ना, इकडे बसलेली आहे, दिसून नाही राहिली का?
अरे इथं आहेस का तू? लक्षच नव्हतं माझ्या.
तोच तर प्रॉब्लेम आहे, तोच प्रॉब्लेम आहे की तुमचं लक्षच नाही आहे, लक्षच नाही आहे मावर तुमचं.
अरे बा, झाली का तू डबल चालू? हा, डबल आउट करू राहिली का माझा दिमाग?
तुम्ही ना माझा दिमाग आउट केलेला आहे का मी ना तुमचा दिमाग आउट केला?
आता काय झालं?
आता नाही झालं, हमेशाच होऊ राहिलं.
काय उलटी उलटी बोलू राहिली? शिधी शिधी बोल ना.
आता तुम्हाला सीधं सीधं मी रात्री विचारलं की तुम्ही शिवलाल भाऊले भेटायला गेले नव्हते, मग घरून खोटं बोलून काऊन गेले की शिवलाल भाऊले भेटायला चाललो का असं तसं, हॉस्पिटलमध्ये कोणाला भेटायला गेले होते, काय गेले होते? रात्री मी तुम्हाला विचारलं चांगल्यानं, हां, तर तुम्ही मला काय म्हणत होते, मला झोप येऊ राहिली, माझ्या डोकं नको दुखू, मला झोपायचं आहे.
अरे तू तेच गोष्ट घेऊन बसली का?
मला कधी विचारलं मी ना कोणती गोष्ट विचारली ना, तुम्ही असेच म्हणता तेच गोष्ट घेऊन बसली का, तेच गोष्ट घेऊन बसली का. हां, एकाही गोष्टीचं माझं उत्तर मला भेटत नाही तुमच्यापासून. हाच तर प्रॉब्लेम आहे मला, हाच प्रॉब्लेम आहे.
आता आता काय म्हणू राहिली सांग, काय म्हणायचं काय तुले? मला भूक लागली, हा बेजानं भूक लागली मला. टाटं गिटं वाढ, जेवण करू मग बोलू.
नाही नाही, जेवण घेऊन तर नंतर करू, पहिले तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या, तेव्हाच मी जेवण वाढतो. तुम्ही उपाशी नाही आहे, मी बी उपाशी आहे. तुम्ही येईपर्यंत तुमची वाट पाहू राहिली होती मी जेवासाठी, मी उपाशीच आहे.
घरात नाही जेवले का सर्व? रोहिणी, कृष्णा, आई गी सर्व जेवले का?
हो सर्व जेवले, मी थांब मी थांबेला तुमच्यासाठी.
हां बोल लवकर बोल, मला भूक लागेल आहे, सांग लवकर काय विचारायचं आहे.
तोच रात्रीचा प्रश्न जो तुम्हाला विचारला होता मी ना, तुम्ही शिवलाल भाऊले भेटायला चालले असं म्हणून घरून गेले, शिवलाल भाऊले भेटले नाही. हां, दवाखान्यात नाही तुम्ही कोणाला भेटायला गेले होते, काय गेले होते, हा माझा प्रश्न आहे, मला या प्रश्नाचं उत्तर लागेल.
आता काय सांगू इले, कोणाला भेटायला गेलो होतो? आता इले हे सांगू का की चंद्रिकाला दवाखान्यात घेऊन गेलो होतो म्हणून? आता सांगू तर काय सांगू इले?
सांगा लवकर लवकर सांगा.
मी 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 आपल्या याला भेटायला गेलो होतो ना.
येले म्हणजे कोणाले, नाव गाव पत्ता काही आहे नाही का त्याचा?
हां कोणाला भेटायला जे हां आपल्या जगदीशला भेटायला गेलो, जगदीशला गेलो भेटायला.
जगदीशला कायला गेले भेटायला? जगदीशनं तुम्हाला सांगितलं नाही की भाऊजी भेटायला आलते का काही का काही काहीच नाही सांगितलं त्यांना.
आता साऱ्या गोष्टी तुला सांगत बसन का? माझा मित्र होता ॲडमिट, हां तर त्याच्याजवळ पैसे नव्हते बिचाऱ्याजवळ, तर मी अं, जगदीशला म्हणायला गेलतो की बा करून दे त्याचा फ्रीमध्ये इलाज असं तसं. आता तो डॉक्टर आहे ना, तर त्याला असंच म्हणायला गेलो होतो की मदत करून दे बा त्याची, पैसे गिसे नाही आहे त्याच्याजवळ, हां असंच सांगायला गेलो मी. माझ्या मित्रानं फोन केला मला, म्हणे या म्हणे लवकर. तसं शिवलालच भेटायला चाललो होतो मी, पण अं, मला मधातनीच फोन आला, तर मग त्याला भेटता त्याला न भेटता मग त्या मित्राला भेटायला चाललो गेलो, एवढीच गोष्ट आहे.
मग असं सांगायला पाहिजे होतं ना की तुम्ही मदत करायला गेलते म्हणून तुमच्या मित्राची.
हो हो त्याच्यासाठी गेलो होतो. मग तेच जगदीशला म्हणत होतो की करून दे बाबा त्याचा फ्रीमध्ये इलाज, गरीब माणूस आहे.
तुम्ही भरून देते पैसे काय त्याच्यात नाही?
हो जगदीशनं जर मना केलं असतं तर मग मी भरलेच असते पैसे, पण जगदीश हो म्हणे ना. मग तो माझा मित्र म्हणे तू या शाळाच आहे म्हणे बाबा इथं दवाखान्यात नाही डॉक्टर, तो बोलून घे म्हणे, थोडंसं मदत करून दे म्हणे, तर मग त्याच्यासाठी गेलो होतो.
जगदीशनं तुम्हाला काही सांगितलं नाही?
आता एवढी एवढी गोष्ट तुला सांगेन का तो? तसंही म्हणतात जर कोणतं चांगलं काम केलं ना तर शॉप नसतात करत त्याचा, सांगत नसतात, म्हणून त्यानं तुला सांगितलं नसेल. आणि तो कधी काय सांगते आपल्याला, कधी काही सांगते का तो आपल्याला?
पण एवढीच गोष्ट होती, तुम्ही ना काऊन नाही सांगितलं मला? हां काऊन नाही सांगितलं रात्रीच?
आता काय सांगू तुला काऊन नाही सांगितलं तर? आता तुला सांगेन तर तू घराच्या बाहेर काढून देशील मला, कायला गेलो होतो खरं खरं सांगेन तर.
हं, बरं बरं मग ठीक आहे, चला जेवण करून घेऊ.
हो चाल चाल. आज तर वाचून गेलो, माहीत नाही आता अजून किती दिवस वाचीन असा तर मी, एक ना एक दिवस तर माहीतच पडून जाईन ना सोनूले चंद्रिकाच्या बाऱ्यात. फक्त माय एवढं आहे की जोपर्यंत मा प्लॅन सक्सेस होत नाही तोपर्यंत चंद्रिकाच्या बाऱ्यात सोनूले माहीत नाही पडलं पाहिजे. मी जे काही करू राहिलो ते सोनूच्या चांगल्यासाठीच करू राहिलो. फक्त देव करो मी ना जसा विचार केलेला आहे, जसं सोचलेलं आहे, बस तसंच हो.
या हो लवकर, ताट वाढले या.
हो हो आलो आलो.
हं, बसा जेवायला.
तू ताट कुठं आहे?
हां तुम्ही जेवा ना, मी नंतर जेवण.
नाही नाही नंतर काय माझ्यासाठी तू जेवायला थांबली होती आणि नंतर काय जेवशील, बस तू बी ताट वाढ.
नाही नाही जेवून घ्या ना तुम्ही, तुम्हाला वाढतो ना मी, मग मी जेवतो, मग बार बार उठणं काही चांगलं नाही वाटत.
एक काम कर, भाजी पोळ्या पाणी गिनी सर्व इथंच घेऊन घे आणि इथं मास ताटात नाही जेव. हां दुसरं ताट काय घेतं, जेव मास ताटात नाही.
नाही नाही जेवा जेवा तुम्ही, माझ्यासाठी घेतो मी ताट वाढून.
बरं घे मग सोबतच जेव.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
कंकुला भरली ना बॅग गिग? तुला कालच मी फोन करून सांगितलं होतं की मी येणार आहो म्हटलं, बॅग गिग भरून ठेवशील तुझी, मी थांबणार नाही, आलो की बस निघायचंच आहे म्हटलं, चहा पाणी पेलं की बॅग गिग भरून ठेवलेली आहे ना तुला, चल लवकर. कंकुला तुझी बॅग गिग पहिल्या रूममध्ये घेऊन ये. हां बस आता निघायचंच आहे आपल्याला.
मामाजी तुम्ही बसा ना, मामीला बसू द्या, बॅग घे आम्ही घेऊन येतो. ताई मी मामासाठी चहा घे घेऊन येतो. आनंदी गेलेली आहे ना, चहा बनवून आणते ते. बस तर खरी रे बाप्पा, का जायचंच ना घुराला आल्याबरोबर?
नाही नाही बाई, घरी लय काम आहे, लय काम आहे घरी, आणि तशी माझी सूनबाईची तब्येत नाही आहे चांगली, हा म्हणून लवकर जायचं आहे घरी.
काय रे बाप्पा आता चला ना, आता जायचं ना घुराला, थांब ना चार पाच दिवस.
बाप्पा रे चार पाच दिवस नाही नाही बाप्पा बाई, चार पाच दिवस नाही राहू शकत, बस चहा पाणी पेलं की निघतो आम्ही. कंकुलाला पहिलेच सांगितलं होतं मी ना की मी थांबू नाही शकत म्हणून बॅग भरून ठेवशील, भरेल ना बॅग कंकुला?
हं, भरून ठेवला. ताई हे मामीच आहे ना, मामीचा आवाज पाय ना, आवाज पा, हां पा किती कमी झाला आवाज. हो माय बे, मामीचा तर आवाजच बदलला. नाही तर बाप्पा रे मामी केवढ्यानं बोलते बरं. मग नाही तर काय. मामा जेवण घेऊन करून जा, तसं जाऊ नाही देत बरं तुम्हाला मी.
नाही नाही बाई, जेवण घेऊन काय हां जेवण घेऊन नाही.
नाही नाही तसं नाही जाऊ देत बाप्पा तुम्हाला, बिना जेवण करायचा नाही, स्वयंपाक बनलेला आहे.
नाही ना बाई, ग- उशीर होईल ना मग आम्हाला झाले, पहिले तर पाणी पावसाचे दिवस आहे.
मामाजी जेवण करायला टाइमच किती लागते, किती टाइम लागते? बातच तर होते जेवण. हां, अर्धा एक घंटा लेटच सही घरी पोहोचसान, जेवण करून घ्या. का रे बाप्पा, जाणं जरुरी आहे का तुझे?
हो हो बाई, इथेही बसून काय, तिथं तरी माझ्याला काम आहे. हा शेतीबाडीची पुरी कामं तसेच राहिलेली आहे. सुनबाईची तब्येत नाही चांगली, आई कामं करू राहिली घरचे. हा मोठे इले चालू आहे तिकडे. अरे हो बाई, मला आई काय म्हणत होती?
काय म्हणत होती ते नंतर सांगशील, पहिले बस तर खरी.
हो हो बसतो बसतो. ए फालतू टाइमपास करू राहिली तू माया, जेवण करा आणि हे करा आणि ते करा.
का रे बाप्पा, हां थांबू नाही शकत का थोडासा बी?
नाही बाई, माया काम का कंकुलासारखं आहे का? जिम्मेदारी आहे माझ्या डोक्यावरले.
का रे प्रताप नाही करत का?
करते तो, त्याच्याच्यानं जेवढं झालं तेवढं. आता घरी कसं सुनबाईची तब्येत चांगली नाही आहे, शेतीबाडीची कामं वाढलेले आहे. शेतीबाडीचं पाहिणं, ढोरं वासरं सर्व पाहिणं, हा एकल्याच्या नाही होत. मी पाहिजे, मी असलो की त्याला सपोर्ट करतो, थोडासा कामं करू लागतो, तो होऊन जाते त्याची कामं. हा मला हातभार लावूच लागा लागते ना त्याला किती म्हटलं तरी. या कंकुलाचं काम आहे आपल्या सुनीला मदत करणं, हे करणं, ते करणं. ते इथं येऊन बसून गेली. पाहून पण दोन दिवसाचं असते, जगदीशच्या लग्नापासून आहे ना हे, इथं लग्नापासून आहे.
काय झालं तर दुसऱ्याच्या घरी आहे का कोणाच्या इथं? हां तिच्या ननदच्याच घरी आहे ना, दुसऱ्याच्या घरी थोडं नाही कोणाच्या इथं.
हो पण आपल्याला समजायला पाहिजे ना आपली लिमिट किती आहे काय आहे. एवढ्या दिवसाचं असते का पाहून पण? तसंही आता सुनबाईची काही तब्येत नाही आहे चांगली, आईला कामं करावं लागत आहे.
अरे बापा, तर सुनील लाज नाही वाटत का? हां एवढ्या बुड्या बाईला कामं करायला लावते.
आता करणार काय, मजबुरीच आहे ना. तिथं कंकुला असते तर कंकुलानं केलं असतं का? कंकुला नाही तर आईलाच करावं लागत आहे.
पण कायला आईले करायला लावतं? हां किती तब्येत खराब असली तर एखादी बाई लावून देता बाप्पा कामासाठी, आईले काय करायला लावते या वयात नी?
म्हणूनच तर कंकुलाला घेऊन चाललो ना बाई. अजून मला बरं आठवण आलं नाही तर आई मला लय बोलली असती.
काय आठवण आलं रे? काय बोलली असते आई? काय झालं?
काही नाही, आई मला म्हणत होती म्हणे आता रक्षाबंधन येऊ राहिलं म्हणे, आता बाईच्या घरी तू चाललास तर बाईला बी घेऊन ये म्हणे रक्षाबंधनसाठी. मी काय म्हणतो बाई, तू बी बॅग भरतो, आता रक्षाबंधन बी येऊ राहिलं ना, हा आपलं रक्षाबंधन बी होऊन जाते आणि थोडीशी तू कंकुलाला मदत बी करू लागतं कामधंद्यात नाही, सुनबाईची तब्येत बरी होईल. कसं तुम्ही दोघं नवनाथ भाऊजा बरोबर कामं करता मिळून जुळून मग तिथं. आणि तसंही रक्षाबंधन येऊ राहिलं ना, हा मी आता आलो सिले घ्यायला तर तुलाही घेऊन जातो. कसं आपलं रक्षाबंधन बी होते, मला याची गरज नाही मग रक्षाबंधनले, तूच चाल घरी.
काय आत्याला घेऊन जाता तुम्ही रक्षाबंधनसाठी? माय माय माय, एवढी खुश कपडी दिली मामाजी तुम्ही ना आम्हाला. घेऊन जा घेऊन जा तुमच्या बहिणीला रक्षाबंधनला घेऊन जा तुम्ही. ताई ताई घेऊन जा ना, घेऊन जा तुमच्या बहिणीला रक्षाबंधनला घेऊन जा. तसाही भाऊ येतच असते बहिणीला घ्यायला. बरंच झालं मामा तुम्ही आले, घेऊन जा दोघीला घेऊन जा, तुमच्या बायकोले बी आणि तुमच्या बहिणीले बी घेऊन जा. ताई आत्या पावरायला तुमच्या इकडे, ते बी एकदम रागानं. राहू द्या राहू द्या, आपल्या इमोशनवर थोडंसं कंट्रोल करा. ते पा आता तुमच्या सगळे पाहू राहिली. मी चालली तर विशाखा, तुला कोण एवढी खुश होऊ राहिली हो? हां कोण एवढी खुश होऊ राहिली तू? तुला का भारी झाली का मी? माया घर माया दार, हां तुला का भारी झाली का मी? जा म्हणते घेऊन जा म्हणते रक्षाबंधनले माया जायच्या नावानं काय एवढी तू खुश होऊ राहिली?
बाई तुला तर खुशी व्हायला पाहिजे, तुला मी घ्यायला आलो रक्षाबंधनसाठी.
माया तर सोड रे बा, माया मोठ्या सुनीलेला खुश होऊ राहिली मी चालली तर. नाही विशाखा? अरे बापा रे, आता नाही ऐकलं वाटते मी बोलली ते. खुशीच्या मारा तुम्हाला समजलंच नाही की तुम्ही जोरान बोलू राहिल्या म्हणून. माय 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 नाही नाही आता मी तर खुश याच्यासाठी होती, कसं तुम्हाला कधी बाहेर जायला नाही भेटत, काही घुम्या फिरायला भेटत नाही. आता तुमचे भाऊ आले, हां मामा आले तर तुम्हाला घेऊन जातील, तुमच्यासाठी खुश झाली मी, बाकी काही नाही काही नाही बाकी. हां हर पोरीला आपल्या माहेरी जायची खुशी होत असते ना, या हिशोबाने मी खुश झाली, तुमच्यासाठी खुश झाली, बाकी काही नाही. माहीत आहे मला, माहीत आहे, ज्याला समजत नाही त्याला शिकव जाऊ, मला नको शिकू. तुम्हाला घरात मोकाट राहिले पाहिजे ना, म्हणून म्हणता की घेऊन जा घेऊन जा.
नाही नाही आता असं काही नाही, काही नाही, असं काही नाही.
बाई तर विशाखाबाईला काय बोलू राहिली? हां मी म, आईचं नाही म्हणणं होतं की तुला रक्षाबंधनला घेऊन यावं म्हणून. आता तू हर रक्षाबंधनला येत नाही बा माघारी, मीच येतो राखीले आणि चालला जातो. तर या राखीले तू चाल माघारी.
नाही नाही मामाजी, आता गेली ना तर आम्हाला करमन नाही, काही काही करमन नाही आमच्या घरात नाही, म्हणून घेऊन नका जाऊ.
नाही नाही विशाखाबाई, तशी गोष्ट नाही आहे. आता भाऊ भिजले दिवाळीच्या वेळेस मीच येतो. आता तुम्ही पाहिलं ना ओवाळायला मीच येत असतो, रक्षाबंधनले बी मीच येत असतो. बाई माघारी कधीच नाही येत, हां येतच नाही. बाईला आपलं घर सोडून जाच नाही वाटत कुठं. म्हणून या बारी नाही म्हणत होती की बाईले सोबत घेऊनच येशील रक्षाबंधनले.
हो हो ते बी आहे म्हणा, तुमचं बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे मामाजी तुमचं. विशाखा ते तोंड नाही मुकं बसत का? ताई तुम्ही बोलू नका ना म्हणतात नाही, फालतूच्या फालतू काय बोलत आहे तुम्ही? बोलून आपलं काम नका बिघडू तुम्ही, मामा सर्व सांभाळून घेतात. मामाजी बरोबर बोलत आहे, आताला घेऊनच जातात वाटते ते, टेन्शन नका घेऊ तुम्ही. का बा आता जाणं जरुरी आहे का आपलं?
जरुरी आहे का म्हणजे?
कसं दोन तीन दिवस थांबून गेलो असतो, माझी कशी तब्येत नाही चांगली वाटू राहिली मला.
माहीत आहे मला तुझी तब्येत खराब होणार होती, माहीत आहे मला, पण तू टेन्शन नको घेऊ, आपण दवाखान्यात बी जाऊ, फक्त घरी चालतो.
माय माय हे बार बार आता तब्येतचं कारण नाही चालेल बापा, नाही चालेल. आता लय हुशार झाले बापा हे लोक, यायला समजलं आता की तब्येतचं नाटक करते म्हणून. बरं आता जायचं तर आहेच, पण आता एकटी नाही जात मी, बाईला सोबत घेऊन जातो. हां तिथं गेल्यावर का मी एकटी कामं करू का? बाईच्या घरी बाईच्या सुना नव्हता तर मी बी तर पुरं काम केलं ना बाईच्या घरी. आता बाईले म्हणा मा सुनीची तब्येत खराब आहे आणि मला काम करावं लागत आहे, तर चला तुम्ही आता माझ्यासोबत, तुम्ही मला कामं करू लागा. बरं बापा येतो मी, पण आता मी इतके दिवस इथं राहिली तर मला तिथे एकदम करमीन नाही, आणि बाईले बी मा बिना करमीन नाही, मला बाई बिना करमीन नाही. बाई चला मग तुम्ही बी सोबत सोबतच जाऊ मग आपण दोघी. माय बाई मी काली उभं माय माय कायचं येणं होते बापा, तिथेही जाऊन काही खरं नाही ना माय. तिथं बी वहिनीच्या सुनीची तब्येत खराब आहे म्हणते, तिथे जाऊन कामच करणार बापा. इथं सुखाची जिंदगी आहे, तिथं काल जाऊ बापा मी. येते ना हा राखीले येईन ना, काऊन येशील नाही का राखीले?
दरवर्षी तर येतोच बाई, यावर्षी बी आलो असतो, पण आई म्हणे यावर्षी तुला यायचं आहे राखीले घरी, नाही तर आईले राग येईन बरं, आईले राग येईन. आई म्हणे आपण एवढ्या एवढ्या तिच्या इथं जातो म्हणे, ते आपल्या इथे येतच नाही, मग आई तुझ्या घरी येणारच नाही, लक्ष देणार नाही म्हणे. आईला माहीत होतं तू काय म्हणशील म्हणून, म्हणून आई मध्ये म्हणे की जर तिने नाही म्हटलं तुला सांगून देशील म्हणे की आम्ही तुझ्या घरी कोणीच नाही येऊ, आमच्या घरचं कोणीच नाही त्या घरी जर तू आली नाही तर.
बापा रे आईला सांगून देशील काम आहे म्हणून मला घरी.
हां हां आईला पहिलेच माहीत आहे. आई म्हणे ते नाटक करीन म्हणे, म्हणे म्हणे की मला काम आहे नसं आहे तसं आहे, माझी तब्येत ठीक नाही आहे, तर ती जबरदस्ती घेऊन ये म्हणे, ते यायलाच नाही पाहिजे म्हणे आपल्या घरी.
हो बाई चला ना, चला ना तुम्ही बी, तुम्हाला करमीन नाही ना एकदम मी जाईन तर हां सुनं सुनं वाटेन तुम्हाला घर, चला तुम्ही. आता माझी फसवलं येईन मला. हां पहिले कंकुला चालली होती, आता कंकुलाबाई सोबत मला घेऊन जातात वाटते. आता माहेरी जायचं तर खुशी व्हायला पाहिजे, तुम्हाला कोण नाही होत खुशी? माय बाई तुमच्या तर माय मन नाही होत कुठं झाले, मी कुठं गेली तर माझ्या घरात धिंगाणा वाजून टाकसान तुम्ही, जागा ठोसान का माझ्या घर? नाही नाही आता घर जाग्यावरच राहीन, घराची का जागा बदलणार आहे का? बाई चला तुम्ही, हां जास्त विचार नका करू, चला.
हो बाई रक्षाबंधनपर्यंत राय मग चालली आहे.
मी काय म्हणतो तू आणि कंकुला समोर जाय, जसं रक्षाबंधनला एक दिवस राहीन तशी येईन मग मी.
बाई मग काय फायदा तुला राहायला नाही भेटून तर. नाही नाही मी नाही ऐकत आता. मोहिनीबाई विशाखाबाई चला बॅग भरा, तुमच्या सासूबाईची बॅग भरा आणि कंकुलाची तू भरेलच आहे ना, हां तुझ्या सासूची बी बॅग भरा, निघतो मग आम्ही.
मामा जेवण घेऊन करा ना.
नाही नाही जेवण खाण काही करत नाही, चहा पाणी पेलो की बस निघतो आम्ही.
काय झालं ताई, तुम्ही काऊन एवढ्या खुश आहे? आता काऊन एवढ्या नाराज आहे? काय झालं, काय गोष्ट झाल्या आता तुमच्या? थांब थोडी थांब, सर सांगतो तुला, सर सांगतो.
चल आनंदीबाईनं चहा बी आणला. बाई द्या चहा, चहा द्या, आम्ही चहा पितो निघतो आम्ही.
हो हो मामाजी, जेवण करून जा पण हां, स्वयंपाक बनलेला आहे.
नाही नाही, जेवण करायला इथं कुठं टाईम आहे कोणाचं, निघायची घाई आहे मला.
बरं ठीक आहे मामाजी, घ्या चहा प्या. हे घ्या मामाजी चहा. मामी हे घ्या चहा.
बाई गरम असेल ना ठेवून दे तिथं टेबलवर, घेतो मग आम्ही थंड झाला की.
हं, बरं ठीक आहे.
बाई घे चहा पे लवकर, कंकुला तू बी चहा पे लवकर, आणि चला बॅगा गिगा भरा तुम्ही आणि चला.
ताई आताही चालली का लगे? आता आपल्या माहेरी चालली का रक्षाबंधनले? हो हो, आत्याचा भाऊ आला रक्षाबंधनले घाले, आत्या चालली रक्षाबंधनले ताईच्या माहेरी. माय बाई हो, खरंच का? हो हो, तुम्ही एवढा खुश नका होऊ आणि एवढा जोर जोरात नका बोलू. आता ऐकन, आता ऐकन तर आपल्यालाच बोलन. तुम्हाला लय घाई झाली मला घराच्या बाहेर काढायची नसन तसं जे होत आहे ते फक्त चुपचाप ना आपल्या डोळ्यानं पा बस. <laughs> हो ताई हो.
चला मग बॅगा भरा तुम्ही दोघी आणि चला लवकर.
हो हो चला मग बाई, भरा तुमची बी बॅग तुम्ही. मामी आत्याची बॅग भरायची काळजी नका करू तुम्ही, आम्ही भरतो. हो आनंदी चल बॅग भरायला. हो हो ताई चला ना, चला चला बॅग भरू आपण. चला बाई मी एकटीच काले जाऊ, तिथं गेल्यावर तुमच्या बिना मला गमन नाही आणि तुम्हाला मा बिना गमन नाही. चला मग दोघी सोबतच जाऊ. तिथं गेल्यावर बी काही आराम नाही बाप्पा. हां तिथे गेल्यावर कामच आहे. बरं कोणी सोबती सापडते तर बरं, सोबती सापडते कोणी मला.